हा चला.
चला.
अरे थांब ना, झालं का तिकडं?
झाली ना.
त्यांची संपली.
काकासाहेब, काकासाहेब.
एक मिनिट, एक मिनिट, एक
हा.
एक मिनिट. हो, ए थांब रे.
हो, ते पेपर ते घ्या हातातलं.
एक मिनिट, तुमच्यासाठीच हे करायला लागलो. तुम्ही मला नेहमी मदत करता म्हणून तुम्हाला आज मी देणार. हे इकडे, ए दादा.
नाही म्हण, हातात धरून.
कट करू नका ना.
टाकला.
चला.
नवरदेवाला भेटून
हा.
पाच मिनिटं
घेऊ का?
निवेदन करा.
बोला.
पाटील साहेब, आज उपोषणाचा तुमचा आठवा दिवस आहे. सरकारकडून काही तुम्हाला संपर्क करण्यात आलेला आहे का? काय परिस्थिती आहे सध्याची?
हा नाही ना, हा, ते तुमच्यासोबतच आहे ना. हो नाही ना, हा, मीच लावणार.
आवाज.
त्या माध्यमातून कुठल्याही विद्यार्थ्यांना ताबडतोबीनं स्वतः मराठीच्या पोरांना त्या वाहनातून त्यांना त्याच्या परीक्षेच्या केंद्रापर्यंत प्रत्येक विद्यार्थ्याला जाता आला पाहिजे, तो घरापर्यंत गेला पाहिजे आणि त्याच्या केंद्रापर्यंत सुद्धा गेला पाहिजे. ही काळजी राज्यातील सर्व मराठा बांधवांनी घ्यायची, कारण या दहावी बारावीच्या परीक्षेला आणि हेच उद्याचं आपलं देशाचं राज्याचं भविष्य आहे. त्यांना परीक्षेला जाता न येता कसलाही त्रास नाही झाला पाहिजे, याची पूर्ण खबरदारी स्वतः मराठा समाजानं घ्यायची आणि कुठलीही त्यांना अडचण आली नाही पाहिजे याची पण काळजी घ्यायची. आपलं.
काय जे आंदोलनाची दिशा आहे ते आपण काय म्हणतो होतो लोकांनी की अठरा महिन्यात जाऊया आपण, तर आपण एकवीस एकवीसच्या नंतर ते ठरवूया. धडाक्यात सगळ्यांना शिवजयंती साजरी करा. आपला राजा, आपल्या राजाची आता सगळ्यांनी मागं पुढं करायचं, काय करायचं, आपण आपले नियमाप्रमाणे परंपरेप्रमाणे आपण शिवजयंती उद्या सगळ्यांनी शांततेत साजरी करायची. आणि राज्याची संस्था स्वतः माझ्यापर्यंत आलेला प्रश्न म्हणून हा विषय घेतला. शिवजयंतीचा विषय, शिवजयंती उभी करा. आपल्याला जे अठरा एकोणीस काही मेसेज होता की आपल्याला अठरा एकोणीस तारखेला जायचं आहे का, निकाल शिवजयंती हा आपल्यासाठी खूप मोठा उत्सव आपण आपल्या गावात घरामध्ये शांततेत साजरा करा.
काल उस्मानाबाद, नांदेड, हिंगोली इथं आंदोलन झाले. हिंगोलीमध्ये जाळपोळ पण झाली. तुम्ही दोन तीन दिवस उपचार घेत नव्हते म्हणून त्याचा रोष व्यक्त केला गेला होता. पण त्या अनुषंगानं आता तुमचं आज आवाहन काय आहे?
मराठा समाजानं शांततेत आंदोलन करायचे पहिल्यापासून आजही शांततेत इतक्या ताकदीनं करायचे ना, आपली संख्या बघूनच पायाखालची माती सरकली पाहिजे. इतक्या शांततेनं आणि मराठा ते आता कामाला लागलेला आहे. मराठा समाज आता आमच्या हातात कामं बी नाही राहिले, आमच्या शेतीचे कामं. आता आम्ही आमच्या पोरासाठी धंदा धंदा पाठवतो. कसं काय सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होईल समाजाला वाटतं. फक्त माझी एकच विनंती, तुम्ही आंदोलन करत असताना सगळी काळजी घ्यायची. आपल्या घुसून कोण जाळपोळ करतंय काय करतंय ही सगळी काळजी घ्यायची. आणि विशेष म्हणजे आताची तातडीची पत्रकार परिषद मी या विषयासाठी की विद्यार्थ्यांच्या परीक्षा येतात, ते राज्याचे देशाचे भविष्य उद्या, त्यांना अडचणी नाही कोणत्या आल्या पाहिजे, त्यांना कोणतं त्यांचं वाहन नाही थांबलं पाहिजे, त्यांची गैरसोय नाही झाली पाहिजे पेपरला जाण्यापासून.
हम्म. हम्म.
सगळे आपण आपल्या केंद्रापर्यंत परीक्षेपर्यंत गेले पाहिजे. याची पुरी खबरदारी मराठीच्या माणसानं स्वतःहून पोरांनी घ्यायची, स्वतःहून. आपली कसलीच अडचण पेपरला परीक्षेला जाताना आली नाही पाहिजे, याची काळजी घ्या. हे तुम्हाला माझी हात जोडून समाजाला विनंती.
वीस एकवीस नंतर आंदोलनाची पुढील दिशा ठरवूयात असं तुम्ही म्हणालेत, पण आता एक दोन दिवस तीन दिवस कुठलंही आंदोलन करू नका असं तुम्ही आवाहन करणार नाहीत का? राज्यात सगळं रास्ता रोको असेल किंवा इतर
काय समाजानं लोकशाही मार्गाने करावं याबद्दल मी किंवा करू पण नाही. वीस वीस एकवीसच्या नंतर आपण ठरवणार आहे आता काय करायचं, एक विचारानंच होणार आहे सगळ्यांना. वीस एकवीसला हे आपली अंमलबजावणी करतात का सगळ्या सोयऱ्यांची, त्यानंतर ठासून आहे ना, तुमच्या थोडंच ठासून आंदोलन करू.
वीस एकवीस समाजाने आंदोलन करूच नाही.
फक्त माझ्या समोरचा प्रश्न आहे तोच माझ्या समाजासमोरचा प्रश्न आहे, राज्यासमोरचा प्रश्न आहे की विद्यार्थ्यांच्या परीक्षा आंदोलन करीत असताना त्यांची मात्र गैरसोय नाही झाली पाहिजे, त्यांच्या भीतीचे वातावरण पाहिजे. विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना असं वाटलं पाहिजे आंदोलक तिथे काय आम्हाला काही बाधा झाली नाही, आम्ही सुखरूप आमच्या परीक्षा केंद्रापर्यंत गेलो, पेपर दिला, सुखरूप घरी सुद्धा गेलो. ते मोकळ्या मनानं हसत खेळत परीक्षापर्यंत आले पाहिजे, कारण त्यांचं भविष्य त्यांच्या परीक्षा सुरू होत आहेत. त्यामुळे कसला त्रास मराठा समाजाकडून झाला नाही पाहिजे. मराठा समाज स्वतःहून पुढं व्हा आणि त्यांच्या अडचणी दूर करा. विद्यार्थी आंदोलनाच्या बाबतची दिशा आपण वीस एकवीसला ते काय करतात बघूया, समोर ठेवू, त्यानंतर आंदोलन सुरू करू, वाटल्यास तोवर थांबवा.
अ, सरकारच्या वतीनं काल मंगेश चिवटे येऊन तुम्हाला भेटले होते. वीस तारखेच्या दिवशी अधिवेशनात जे काही मांडणार आहेत त्या संदर्भातले एक अ, पत्र तुमच्याकडे देणार होते, तुम्हाला वाचायला पण देणार होते. ते पत्र आलं का? काय नेमकं त्या संदर्भातली चर्चा झाली, त्या पत्राचा आशय काय, त्याबद्दल सांगा.
नाही, पत्र नाही आलं, काय नाही, ते येणार होते घेऊन नाही आले. ते शिष्टमंडळ त्याच मागणीवर ते ते चालू आहे, ते आले नाही, येतील. आंदोलक म्हणून माझ्यासाठी काम आहे, पण अंमलबजावणीशिवाय आंदोलन हातात सुटत नाही. माझा उपोषणाचा आठवा दिवस आहे. माझ्या मायबाप समाजासाठी मी उपचार सुद्धा घ्या सुरू केलेले आहेत, परंतु ज्याची नोंद सापडली नाही त्याच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा, कुणबी नोंदी ज्याच्या सापडल्या नाही त्या मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचा, त्याची अंमलबजावणी पाहिजे. मग काय व्हायचं असेल ते होईल, पण त्या सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केल्याशिवाय
नाही, पण अ, अधिवेशनाच्या निमित्तानं तुम्ही कुठल्या कुठल्या गोष्टी त्यांच्यासमोर सांगितल्या आहेत की या?
अध्यादेश घेऊन आता आंदोलन यासाठी की त्या अधिसूचना काढली, अध्यादेश काढला, मुंबईला मराठी देण्यात येईल, त्याची अंमलबजावणी करा. दुसरं म्हणणं आहे हैदराबादचं गॅजेट घ्या, बॉम्बे गव्हर्नमेंटचं पण घ्या, अठराशे एक्क्याऐंशी जनगणना पण घ्या, अठराशे चौऱ्याऐंशीचं गॅजेट घ्या, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घ्या. शिंदे समितीला एक वर्षाची मुदत वाढ द्या. सुद्धा आणि आरक्षण रद्द झालं त्या पोरांच्या निवडी झाल्या आता तीन तीन चार चार वर्ष झाले ते पोरं तर करताय वेदना निवडी झाले तर नियुक्तीत आरक्षण.